परमेश्वरा, खूप थकल्यासारखं वाटते रे, जीवामध्ये त्राण राहिलं नाही. मुग्धा, मुग्धा कसं जगायचं ग? अगं तुम्हाला बस स्टँडवर घ्यायला येतो म्हणून म्हटलं आणि आम्हाला बस स्टँडवर घरातून काढून दिला. सांग मुग्धा, अरे थोडा वेळ घरामध्ये दिसला नाहीस की माझी मुग्धा सारा गाव पायाखाली तुडवायची. मुग्धा, आता आपल्याला कोण शोधणार ग, कोण शोधणार? गावचा हरी आणि मोरू मिळाले, परंतु मी त्यांच्यासोबत बोललो नाही. खरंच खूप दूर निघून गेले होते ग. मुग्धा, मुग्धा कसं करायचं ग? डॉक्टरांनी तर अंजलीच्या डोक्याचं ऑपरेशन सांगितलंय.
अहो जास्त काळजी करू नका, परमेश्वर पाठीशी आहे आपल्या, सर्व काही ठीक होईल. पण तिच्या वाटा मिळाल्या नाही तर जिथे विसावा मिळेल तिथेच थांबू. आणि हे बघा, गावच्या लोकांसोबत का बोलले नाही तुम्ही? अहो त्यांनी काहीतरी मदत केली असती आपल्याला.
उरलं काय ग मुग्धा? अगं वाटलं होतं की गावच्या माणसाला माझी इज्जत माहीत होईल. अगं मी गरीब असलो तरी स्वाभिमानी आहे आणि इज्जतीने जगणार आहे. त्यामुळे वाटलं की गावच्या लोकांना माझ्या अंजलीबद्दल काहीतरी माहीत झालं असेल वाटलं, म्हणून मी त्यांच्यासोबत नाही बोललोय. मुग्धा, आजपर्यंत कुणाची हिंमत झाली नाही माझ्या घराकडे वाकड्या नजरेनं बघायची, आणि त्यामुळे मी तसं केलंय मुग्धा.
आपण गरीब असल्यामुळे अशा परिस्थितीला आपल्याला सामोरं जावं लागतंय.
नाही मुग्धा, आपण गरीब नाही ग. अगं आपल्यावर गरीब परिस्थिती आणली ती आपल्या जन्म दिल्या मुलांनी. नाही केलंय ग त्याच्यासाठी. जन्मताच माणूस गरीब नसतोय मुग्धा, त्याला परिस्थिती कारणीभूत असते. पण एक दिवस कळेल त्याला की आई वडील काय असतात.
आज तो श्रीमंत लोकांसोबत राहतो, त्यामुळेच त्याला विसर पडला असेल आपला.
मुग्धा, मुग्धा, हे लोक श्रीमंत कुणामुळे झालेत ग? अगं या गरीब जनतेचा रक्त पिऊनच. अगं हा गरीब समाज या श्रीमंत लोकांच्या ऐश्वर्याचा घटक आहे मुग्धा. चल चल, आता आपल्या अंजलीच्या ऑपरेशन साठी आपण लोकांकडून मदत मागू. होय मुग्धा, होय मुग्धा. अगं आदिवासींच्या लग्नामध्ये किंवा मरणामध्ये लोक आमिल म्हणून धान्य आणि पैशाची मदत करतात, त्याप्रमाणे हा समाज मदत करेल माझ्या अंजलीच्या ऑपरेशन साठी. होय मुग्धा, करेल मदत. देतो देतो भांड माझ्याकडे मुग्धा, आण ते भांड. देते भांड माझ्याकडे. बघ मुग्धा, समाजाकडून दान मागून बघायचं, दिले तर ठीक, नाही तर ठीक. जीवनाच्या या वेलीवरती, अग जीवनाच्या या वेलीवरती नाही आधार कोणी मला, नाही आधार कोणी मला. माय बाप द्या हो दान हे मला, माय बाप द्या हो दान हे मला. जीवनाच्या या वेलीवरती, जीवनाच्या या वेलीवरती नाही आधार कोणी मला, नाही आधार कोणी मला. माय बाप द्या हो मला, माय बाप द्या हो दान मला. द्या हो दान, द्या हो दान, द्या हो दान, द्या हो दान.
हे गरीबाला मदत आशीर्वाद लागेल, माझ्या लेकीला आशीर्वाद लागेल. रक्ताची ही जुळली नाती दुभंगली शिशिरावरती, रक्ताची ही जुळली दुभंगली ती शिशिरावरती. माय माऊली दिली त्याला, माय माऊली दिली त्याला, मायेचा शीतल झरा, मायेचा शीतल झरा. माय बाप द्याओ दान मला, माय बाप द्याओ दान मला. केलं दादा, तर या म्हाताऱ्याचा आशीर्वाद लागेल तुला बेटा. जन्म देऊनी व्यर्थही झाला, वंशाचा तो दिवा विझला. अरे जन्म देऊनी व्यर्थही झाला, वंशाचा तो दिवा विझला. पदर पसरुनी मायेचा नाही टाकला दान, पदर पसरुनी मायेचा, पदर पसरुनी मायेचा नाही टाकला दान तिला, नाही टाकला दान तिला. माय बाप द्यावो दान मला, माय बाप द्यावो दान मला. द्यावो दान, द्यावो दान, माय बाप द्यावो दान मला. मुग्धा, अगं मुग्धा, बघ बघ, या समाजाने आपल्याला भरभरून मदत केली, दान केलंय.
आता माझ्या अंजलीच्या ऑपरेशन साठी आपले पैसे द्यायचे मुद्दा. चल चल, आपण अंजलीच्या ऑपरेशन साठी या समाजाने आम्हाला मदत केली. हे माता भगिनींनो, मी तुमचे उपकार कधी विसरणार नाही, सदैव ऋणी आहे.
बाबा, आई, अंजलीला आम्ही दवाखान्यात दाखवलेलं होतं. आता तिच्या तब्येतीमध्ये 25% सुधारणा झालेली आहे आणि आता ती एक एक दोन दोन शब्द बोलायला लागली आहे.
काय आमची अंजली, अंजली बोलायला लागली.
काय म्हणाली? आई, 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 बाबा,
बेटा,
दादा, दादा, आई, बाबा, दादा.
होय होय बेटा, अरे किती शिक्षणात हुशार होती रे, पण ही अवस्था झाली.
माझी ग, माझी बाळ,
म्हणतात ना, जन्म देऊन व्यर्थ, ते अगदी सत्य आहे. मुद्दा
माझी अंजली बोलायला लागली. आई, आई, मी
निहाल, काही पैसे जमले आहेत माझ्या अंजलीच्या ऑपरेशन साठी, हे घे.
किती पैसे आहेत बाबा तुमच्याकडे?
2,50,000.
2,50,000. बाबा, आपल्या डोक्यावरचा छत गेलं, आपली जमीन गेली, आपण तफल्लक झालो आणि अशा वेळेस तुम्हाला 2,50,000 इतकी मोठी रक्कम मिळाली. नाही बाबा, तुम्ही काहीतरी जरूर लपवता. तुम्ही सांगा की पैसे कुठून आणले?
नाही, काहीतरी तुम्ही लपवत आहात ना आमच्यापासून. सांगा बघू, काय लपवत आहात सांगा.
नाही नाही, माझा स्वतःवर आत्मविश्वास राहिलेला नाही.
म्हणूनच तर बाबा, जंगलामध्ये हरिणी ही वाघापेक्षा जास्त वेगाने पळत असते, पण तिचा तिच्यावर आत्मविश्वास नसतो, म्हणूनच तो वाघ तिच्यावर झडप घालतो आणि तिचा नस्तनाबूत करतो. म्हणूनच म्हणतोय बाबा, जर आपल्यात आत्मविश्वास असेल तर त्याच आत्मविश्वासाने सांगा की हे पैसे कुठून आणले?
काय सांगावं रे, मी मी अरे मी माझ्या अंजलीच्या ऑपरेशन साठी माझी स्वतःची किडनी विकली.
काय केलं ते? काय केलं तू हे?
फक्त माझ्या डोळ्यासमोर माझ्या अंजलीचं ऑपरेशन होतं, त्याच्यामुळे करावं लागलं रे.
बाबा, मानलं तुमच्या अंजलीवरच्या प्रेमाला. अरे म्हणतात ना की पुत्र घडावा, पुत्रावर प्रेम करावं, ते फक्त तुमच्यासारखं. इथं पुत्रावर प्रेमापायी तुम्ही आपल्या जीवाची सुद्धा पर्वा केलेली नाही. खरंच बाबा, तुम्ही ग्रेट आहात, तुम्ही ग्रेट आहात.
निहाल, हे घे, हे समाजाने मला माझ्या अंजलीच्या ऑपरेशन साठी मदत केली रे. आणि ते 2 लाख रुपये एकूण 2,50,000 रुपये तुझ्या स्वाधीन करतोय. निहाल, अरे आम्ही बस स्टँडवर राहतोय, कधी लोक आमच्यावर डाका टाकून ही पैसे लुटून टाकतील आणि माझ्या अंजलीचं ऑपरेशन आज अपुरं राहिले. उठा, हे घे.
बाबा, मी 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 दादाला राखी बांधू बांधू का? हा आई बांधू? थांब, राखी आणू आई, फाडू फाडू.
आई बाबा, आजपर्यंत मी एकटाच जगलो, पण आज या अंजलीच्या रूपामध्ये मला माझी बहीण मिळाली आहे. आणि याच विश्वासाने मी तुम्हाला सांगतोय बाबा, आई, की माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत या अंजलीला मी काही होऊ देणार नाही, काही होऊ देणार नाही. पण बाबा, मला हे सांगा की अंजलीची ही अवस्था कुणी केली असावी?
बाबा बाबा, आई, दादा, मी सांगू?
बोल माझ्या सोनपरी, काय म्हणायचं बेटा तुला?
तो विक्रम मला बायको करतो म्हणाला. माझ्यावर खूप खूप बळजबरी केला आणि माझ्याशी अय्याशी केलाय बाबा. त्यांनी पोलीस स्टेशन मध्ये लिहून दिला की प्रतापरावच्या साक्षीनं मी स्वीकार करतोय म्हणून. आणि पोटात बाळ आहे म्हणाल्यावर मला सुरा खुपसून मारण्याचा प्रयत्न केलाय बाबा.
अच्छा.
आणि मग पोटात माझ्या बाळ बाहेर निघाला आणि मी बेशुद्ध झाले. मला त्यानंतर काही माहिती नाही बाबा मला.
विक्रम, अरे विक्रांत, तू माझ्या मुलीचा जीवन उद्ध्वस्त केलास, मी तुला सोडणार नाही. माय बापू, अरे आई वडील गेल्यावर मुलगा कसाही जगेल, परंतु मुलीचं माहेर कायमच बंद होते रे, कायमच बंद होतंय. अरे तू माझा जन्म वंशज नसून सख्या बहिणीसारखी माझ्या अंजलीची काळजी घेतोस. अरे मी तुझे उपकार जन्मभर विसरणार नाही.
नाही बाबा,
चला.
आता मी तुम्हाला शब्द देतो, काही झालं ना तर त्या निहालला मी सोडणार नाही. त्या विक्रांतला तुम्हाला माहित आहे, आज मी MPSC च्या परीक्षेसाठी पुण्याला चाललो आणि सगळं काही जर व्यवस्थित राहिलं तर मी नक्की PSI बनूनच येणार. आणि ज्यावेळेस मी PSI बनलो तर त्या विक्रांतला मात्र मी सोडणार नाही. मी शब्द देतोय बाबा. आता काही झालं तर न्याय मात्र मिळवून राहणारच.
विक्रांत, माझ्या अंजली, अंजली.